पहिला आधी आवळेगाव म्हणजे अव्वल गाव. अव्वल गाव म्हणजे ते प्रोनाऊन्सेशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते, ते प्रोनाऊन्सेशन आवलेगाव झालं, आवळेगावचं आवळेगाव. पण हे ॲक्च्युली ते अव्वल गाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून, कारण आवळेगावात पहिल्यांदा police station outpost, P S C सगळ्या पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळातील सगळे राजे आमच्या शिवराम राजेंचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचक्रोशीतल्या दशकृषात सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा, नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जत्रा सुरू होतात.
या देवस्थानाची काय खासियत आहे?
आमचं देवस्थान हे जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं देवस्थान आमचं. आमचं देवस्थान लिंग रवळनाथ देवस्थान, पण सगळे कार्यक्रम ह्या नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेश ब्रह्मा विष्णू महेशची एकत्र मूर्ती ह्या आवळेगाव नारायण मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती वरती लिंग मंदिर आहे, रवळनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, काय जेवढे कार्यक्रम आहे ते, कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे आमचं संपूर्ण आवळेगावातलं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात.